पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी, त्या मधी आहे, सगळ्यालाच मधी घेतो का तू? हा, सगळ्यालाच मधी घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karad संदर्भात काही धक्कादायक खुलासे आणि कॉल रेकॉर्डिंग पत्रकार परिषदेमधनं त्यांचे जुने सहकारी विजयसिंह Bala Bangar यांनी समोर आणलेले आहेत. माझ्यासोबत स्वतः विजयसिंह Bala Bangar आहेत. तर काय सांगाल, आज तुम्ही कॉल रेकॉर्डिंग आणि काही फोटो समोर आणलेत, काय प्रकरण आहे नेमकी?
नक्कीच हे जे वाल्मिक कराडने ज्या कुटुंबांना काही त्रास दिला त्याच्यापैकी माझा मित्र आहे आणि ते बौद्ध दलित समाजाचे आहेत. तुम्ही पाहिलं असेल की त्याच्यामध्ये जातीवाचक शिवीगाळ केली. मला ते व्हायरल नव्हतं करायचं, कोणत्या धर्माची भावना दुखवायची नाही. पण Walmik Karad ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये बोलला आणि ज्या पद्धतीने ज्या कुटुंबाला त्रास दिला आणि जे जे समर्थक म्हणतात की Walmik Karad समाजसेवक होता, त्यातून कळतंय ती रेकॉर्डिंग फॉरेन्सिक लॅबला पाठवा Walmik Karad. अशा फार रेकॉर्डिंग आहेत ना, आम्ही सगळं देतोच नाही एक एक समाज माध्यमांना. त्या कुटुंबाला भयंकर त्रास दिला. असे अनेक कुटुंब आहेत आणि हे बाहेर आणणं काळाची गरज होती. लोकांना सत्यता कळाली पाहिजे. आज ते कुटुंब पुढे येत नाहीये. त्याच्यामध्ये त्यांचा फक्त एक वाक्य हॅलो हॅलो म्हणून त्यांनी शिवाय द्यायला चालू केलं. तिकडे
काय व्यवहार नेमकी त्या रेकॉर्डिंगमध्ये काय व्यवहार होता, एकदम खालच्या भाषेत?
काय नाही होत साहेब, तसे फार रेकॉर्डिंग आहेत लोकांकडे. लोकांकडून आधी पाच दहा लाखाची कामं द्यायची, वीस लाखाची द्यायची, पुन्हा टक्केवारीने तुला पाच दहा कोटीचं काम देतो, मला पन्नास लाख वर द्यावं लागतात असे आणून दे. ते पन्नास लाख घ्यायचे लोकांकडून आणि काम नाही दिल्यावर तर लोकांच्या लक्षात आलं चार पाच महिन्यांनी पैसे आपल्या वाल्मिक कराडने हडपून घेतले. मग ते लोक पैसे मागणार. पैसे मागितले पन्नास लाखातले पाच लाख घेऊन जा, आणि पाच लाख घेऊन गेलं का त्याच्याच नंतर Walmik Karad यांच्याकडून खंडणी घेऊन गेले, गुन्हा दाखल करून टाकायचा.
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडची आणखी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे आणि तीच कॉल रेकॉर्डिंग आज स्वतः पत्रकार परिषदेमध्ये विजयसिंह Bala Bangar यांनी म्हटल्या काढलेली आहे. एक आर्थिक देवाणघेवाणीतून हा संपूर्ण विषय घडलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी धक्कादायक खुलासे काय समोर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला की असं Bala Bangar आणि वाल्मिक कराडमध्ये काय झालं? दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसच्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हे असणारे सहकारी अडीच तीन वर्ष सोबत राहणारे लोक अचानक एकामेकाच्या पार एवढे विरोधात गेले. Walmik Karad हा बाळा बांगरच्या मागं लागला. हे लक्षात घ्या, बाळा बांगरचा कोणताही Walmik Karad सोबत वैयक्तिक राजकीय वर्चस्वासाठी वाद नव्हता. माझा कोणताही ह्याच्यामध्ये काही वाईट हेतू नव्हता किंवा आधी आम्ही दोन अडीच वर्ष एकोप्याने राहिलो, विचारांनी राहिलो. पण नंतर नंतर जेव्हा आमच्या विचारांमध्ये दुफळी निर्माण झाली, आमचे विचार वेगळे झाले आणि Walmik Karad सोबत माझे मतभेद आणि मनभेद व्हायचं कारण म्हणजे आमच्या कुटुंबावर गुन्हे दाखल झाले हे शेवटच्या टप्प्यात दोन हजार चोवीस नोव्हेंबर ते ऑक्टोबरमध्ये आमच्या कुटुंबावर गुन्हे झाले. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेस Walmik Karad दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लोकांवर गुन्हे दाखल करत होता, अशा कित्येक तरी लोकांचा मी जीव वाचविलेला आहे. अशा कित्येकतरी लोकांसाठी मी वाल्मिक कराड सोबत भांडलो की या कुटुंबावर गुन्हे दाखल करू नको, ह्या लोकांकडून खंडणी घेऊ नको. वाल्मिक कराड हा विकृती बनला होता आणि ह्याच गैरसमजातून, ह्याच रागाच्या भरातून वाल्मिक कराडला मी वारंवार त्या गोष्टींना विरोध करायचो, सांगायचो ह्या गोष्टी करू नको. त्याच्यामध्ये माझ्यापाशी प्रूफ पण आहेत, पुरावे पण आहेत. मग त्याच्यानंतर हा वाट विकोपाला गेला. आमच्या त्याच्या लक्षात आलं की Bala Bangar हा आपल्या विचारासोबत सहमत राहत नाही. मग सहमत राहत नाही तर काय करायचं, Bala Bangar दबावाखाली घ्यायचं. माझ्यावर सर्व प्रचंड प्रयत्न केले. माझं कुटुंब कोणत्या ह्याच्यातून आलं, आम्ही आज लढाऊ वृत्तीचे आहोत म्हणून तुमच्या समोर बसलेलो आहोत. नाही तर कदाचित आमच्या जागी दुसरं कुटुंब असतं तर त्याचे काय हाल झाले असते, आम्हाला काय छळलं नाही, काय त्रास दिला नाही. माझी सत्तर वर्षाचे वडील, माझी पासष्ट वर्षाची आई ह्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. माझी आई कधी गोळीबार करू शकते का? माझ्या आई वडिलाला किती त्रास दिला. त्याचं कारण होतं की मी वाल्मिक कराड पुढे झुकावं, मी त्याच्याशी कॉम्प्रोमाइज करावं. माझ्या शिक्षण संस्थेवर प्रशासक आणण्याचा प्रयत्न केला, शिक्षण संस्था हडपण्याचा प्रयत्न केला. बांगर कुटुंबावर तीन क्रिमिनल केस, एक बँकेची केस, एक पतसंस्थेची केस, एक केस कृषी उत्पन्न बाजार समितीची केस, अशा सहा एकूण केस टाकल्या. हो. ही पत्रकार परिषद कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात नाहीये. ही पत्रकार परिषद मी कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून घेत नाहीये. ही पत्रकार परिषद मी कुणाच्या द्वेषापोटी किंवा रागापोटी किंवा बदला घेण्यासाठी घेत नाहीये. मला फक्त माझ्या कुटुंबाला झालेला त्रास हा सांगून माझा फक्त मला माझ्या कुटुंबाला न्याय नाही मागायचा. माझं कुटुंब खूप दूर राहिलं. वाल्मिक कराडने ज्या कुटुंबाचं आर्थिक मानसिक शोषण ते केलेले आहे, त्रास दिलेला आहे, ते मी समाज माध्यमापुढे मांडणार आहे. मी ते हकीकत खरी सांगणार आहे. आज Bala Bangar इथं बसलाय तर मी फक्त ना फक्त माझ्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ह्याच्यावर मी इथं बसलेलो आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला विचारून, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला उद्देशून बसलेलो नाहीये. की मला आज विचारतात की तू आज का पत्रकार परिषद घ्यायला लागला, तुझी बेल होऊन तर दोन महिने झालेत. मी आज पण बेलवर आहे, नक्कीच सांगतो, कारण माझ्यापाशी काही डाटा होता, मी माझ्यापाशी काय माहित्या होत्या, ते मी उत्तर भारतात काय ठेवल्या होत्या, दक्षिण भारतात काय ठेवल्या होत्या, माझ्यापाशी असणारा डाटा अजून बाहेर देशामध्ये काय आहे. तर त्यावेळेसची जी पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्याची होती, मोजके बरं का, बीड जिल्ह्याचं पोलीस दलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, पण जे वाल्मिक कराडचे लाभार्थी होते, अधिकारी होते, ते मुख्य मुख्य पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या ऐकण्यात होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ते काही करू शकत होता, त्यात काय सांगण्याची तुम्हाला जास्त गोष्ट नाहीये. पण तुम्हाला एक नक्की सांगतो, आज पत्रकार परिषद घ्यायचा म्हणजे महत्वाचा विषय. मी बघतो की मी जसं आलोय तसं काही काही जण सांगतात, बोलतात, मोजके समाजातले काही लोक म्हणजे की वाल्मिक कराड हे जातीवादी नव्हते, समाजसेवक आहेत, फार चांगले आहेत, अण्णा समाजकार्य करायचे. अरे अण्णा समाजकार्य करायचे, अण्णाने खंडण्या का घेतल्या, तुमच्या अण्णाने एवढ्या लोकांना त्रास का दिला, त्याचं कारण काय होतं एवढं करायचं? कारण पैशाची मोह, सत्ता, नशा, हे जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं, गॉडफादर व्हायचं होतं सगळं. मग पुन्हा बीड जिल्हा ताब्यात घेऊन मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, पुन्हा त्यांनाच पुढे चलून मंत्री व्हायचं होतं. साऊथ इंडियामध्ये, दक्षिण भारतात वडिलाला म्हणते, ते वडिलाच्या नावाचा दर्जा द्यायचा व्यक्ती नाही हा.
तुम्हाला सांगतो, त्या दलित कुटुंबाचा एवढा छळ केला, त्या कुटुंबाची मी मानसिकता तयार करून कशी तरी एक पंचवीस वीस सेकंदाची रेकॉर्डिंग आणली फक्त समाजाला दाखवायला. माझं कोणतंही दलित समाजाचं, बौद्ध समाजाची भावना दुखवायची नाहीये. फक्त समाजाला कळालं पाहिजे की वाल्मिक कराड का जातीवादी नव्हता का, वाल्मिक कराडची बोलण्याची कशी भाषा होती, हे मला समाजाला दाखवायचंय. भैया कुठे गेले? हा, चालू करा ते रेकॉर्डिंग.
पैसे अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये, सगळ्यालाच मध्ये घेतो. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले.
मी दलित समाजाची, बौद्ध समाजाची माफी मागतो. मी लहानाचा मोठा त्यांच्या खांद्यावर झालो असे आमच्या गिरिजा मावशी, ज्यांच्या सावलीत वारू असे आमच्या अरुण जवळे सर. माझे वडील हे पुरोगामी आहेत, आमचं कुटुंब हे पुरोगामी, आम्ही जातीपातीला मानणार आहे. फक्त वाल्मिक कराडची वृत्ती कशी होती, हा जातीवाद नव्हता म्हणतात ना, हा पहा ना, हा किती जातीवादी आहे, ह्याची बोलण्याची भाषा कशी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.